सह्याद्री छावा संघटनेची जिल्हा आढावा बैठक शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. या बैठकीला डॉक्टर अनिल आठरे, संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब काळे, जिल्हाध्यक्ष विनोद साळवे, राजेश भाटिया, सुहास सोनावणे, मानसिंग सोनावणे, महिला जिल्हाध्यक्ष तनिष शेख, धडक जनरल कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीधर शेलार, सुधीर कुराडे, आशाताई पवार, दत्ता वामन, शंकर वामन, सदाशिव निकम, उत्तम पवार, मेजर शिवाजी वेताळ आदी उपस्थित होते. डॉक्टर आठरे यांनी सकारात्मक बदलासाठी युवकांनी पुढाकार घेण्याचं आवाहन केलं. बैठकीत सह्याद्री छावा संघटनेच्या महिला जिल्हा कार्याध्यक्षपदी मालन राजू जाधव, नगर तालुकाध्यक्षपदी रमेश सदाशिव पंडित व पाथर्डी तालुकाध्यक्षपदी सचिन पवार यांची नियुक्ती करण्यात आली. डॉक्टर अनिल आठरे यांच्या हस्ते नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध सामाजिक, शहर व जिल्ह्यातील प्रश्नांवर चर्चा करण्यात आली.
छावा संघटनेचे नु नूतन पदाधिकारी या यांची नियुक्ती करण्यासाठी इथं आपण सगळेजण जमलो आहोत. या प्रोग्रॅमला मला अध्यक्ष म्हणून बोलवल्याबद्दल मी अत सगळ्यांचं फार आभारी आहे. हे अतिशय उत्कृष्ट प्रोग्रॅम झालेला आहे आणि सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने इथं हजर आहेत. छावा संघटना एक अतिशय चांगली संघटना आहे आणि त्यांनी पहिल्यापासनं अतिशय चांगलं काम केलेलं आहे. लोकांचं मध्ये मिसळून आणि त्यांचे जे काही कामं असतील, गरीब असू, श्रीमंत असू, कोणी असू, तर त्यांचे जे आहे त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यामध्ये त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे, लोकांना मदत केलेली आहे. आज इथं ह्या स ब म समारंभाला मला बोलवल्याबद्दल मी त्यांचा फार आभारी आहे. आता नुकतंच दोन महिन्यांनी आपलं विधानसभेचं इलेक्शन इथं येऊन ठेपलं आहे. नगर शहरामधून शरद पवार साहेब यांच्या पक्षातर्फे मी आमदारकीच्या इलेक्शनला उभं राहू इच्छु इच्छुक आहे आणि मला तिकीट नक्की मिळणार आहे. आणि ह्या इलेक्शननंतर निवडून आलो तर आपण नक्कीच एकत्र येऊन भरीव काम करू, लोकांच्या समस्या सोडू आणि हे नगर कसं सुंदर करता येईल, कसं चांगलं सुशोभित करता येईल, इथं कसे जास्तीत जास्त आपल्याला बगीचे करता येतील, मुलांना खेळायला जागा कशा करता येतील, इथलचं जे ग गटारीच्या पाण्याची जी समस्या आहे क जी सीना नदीला जाऊन मिळती, सग सर्वजणं म्हणतात नगरचे पण की सीना नदी ही सीना गटार आहे, त्याला नदी म्हणायलाच नाही पाहिजे. अशी परिस्थिती न येता आपण इथं काहीतरी असा प्रकल्प करायला पाहिजे की ज्यांनी हे सगळं जे आहे पा पाणी हे स्वच्छ होतं आणि मग ते नदीत जाईल.
छावा संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्याची प्रमुख बैठक होती.
या बैठकीमध्ये जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या, मागील संघटनेचा आढावा आणि संघटनेने केलेल्या कामकाजासंदर्भात चर्चा म्हणून आम्ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीत प्रमुख पाहुणे जे नवोदित आहेत, जे डॉक्टर अनिल आठरे साहेब हे प्रमुख पाहुणे, त्यांना आम्ही बोलवलेलं आहे. संघटनेच्या वतीने या ठिकाणी या जिल्ह्यातील सर्व समस्या असतील, या संघटनेने आमच्या त्या प्रमुख मागण्या ज्या अडचणी असतात सोडवण्याचं प्राधान्य प्रामुख्याने विशेषतः आरक्षणचा विषय असेल, कामगाराच्या समस्या असतील, आरोग्याचा प्रश्न असेल, यावर आम्ही आवाज उठवलेले सतत आंदोलनं हे केलेली आहेत. रस्ता रोको असतील, आझाद मैदान आंदोलन असेल, या सर्वांच्या भूमिकेला नगरचा पुढचा विकास आपल्याला जर करायचा असेल तर सुशिक्षित होतकरू पाहिजे, ताकी ना की गुंडागर्दी करणारा, लोकांना धमकावणारा, लोकांचे ताबे मारणारा, लोकांना रा रात्री अपरात्री धमकून खंडणी गोळा करणारा असा लोकप्रतिनिधी आपल्याला या नगरमध्ये पाहिजे नाही. यासाठी आमची संघटनाही त्यात पुढाकार घेणार आहे.
अहमदनगर जिल्हा या ठिकाणी छावा संघटनेमार्फत जे कार्यकर्त्यांची बांधणी या ठिकाणी झालेली आहे आणि या बांधणीमध्ये आठरे पाट डॉक्टर आठरे पाटील यांनी सहभाग घेतला आणि त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि या नगर शहराची जी पुढची वाटचाल जी आहे ती योग्य प्रकारे व्हावी आणि त्याप्रमाणे छावा संघटना ही त्या विधानसभेच्या साठी मदत करेल आणि तिथून पुढे नगरची जी वाटचाल राहील ही वाटचाल रोड असतील तिथं, त्या ठिकाणी आरोग्य असेल, त्या ठिकाणी शाळा असतील, त्या ठिकाणी अनेक खेडेपाडे असतील, या ठिकाणी सुधारणा होणं गरजेचं आहे. या नगर शहराची जी अवस्था झालेली आहे ही अवस्था फार दुर्मिळ झालेली आहे.
आज सह्याद्री छावा संघटनेची इथं बैठक झाली. नवीन कार्यकारिणीची जाहीर करण्यात आली, नवीन पदा पदाधिकाऱ्यांची नेमणूक देण्यात आली. माननीय रावसाहेबजी काळे पाटील, प्रदेश कार्याध्यक्ष छावा संघटना यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख पाहुणे म्हणून माननीय डॉक्टर आठरे पाटील साहेब हे आणि सोनवणे सर तसेच मेजर वेताळ साहेब हे प्रमुख पाहुणे होते. <clears throat> ज्या कामगारांना, जे बांधकाम कामगार आहेत त्यांना अनेक अडीअडचणी येत आहेत. म्हणजे <clears throat> समजा त्यांचं नोंदणीचं असेल किंवा ग्रामसेवक सही शिक्का देत नसतील किंवा इंजिनियरचा असेल, तर आम्ही अनेक वेळा त्याच्यावरती संघटनेमार्फत उपोषणं केले. सी ओ साहेबांच्या दालनातही आम्ही उपोषण केलं आणि तिथून साहेबांच्या इथून ऑर्डर वगैरे घेऊन आता ग्रामसेवक वगैरे त्यांना सही शिक्के देत आहेत. ज्या ग्रामपंचायत असतील, ग्रामपंचायतमध्ये पण काही समजा घरकुलाचे प्रश्न असतील, जे सरकारी जागेवरती अतिक्रमण करण्यात आली त्याही जागा आम्ही मंजूर केल्या. गव्हर्मेंटचा पाचशे स्क्वेअर फीटच्या जागा आणि त्याच्यावर घरकुल असं पाठीमागच्या वेळेस आम्ही निंबोडीला केलं होतं, मला वाटतं चौऱ्याऐंशी घरकुलं होतं, तिथेही आम्ही मंजुरी मिळवून दिली. आज रोजी घरकुलांचं काम चालू आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.